त्यामुळे एक नाही केलं, कारण समाज एवढा मोठा केला आणि
अरे आम्हीच मीडियावालेच आहे.
मीडिया पण थोडं थांबून घ्या ना.
जर केलं
आता सगळेच म्हणल्यावरती गाडी काही
एवढं मोठा समाज मी पाठीमागे तर माझ्या समाजाचं कल्याण होईल आणि हे दोन्ही पावलं करणार आहे.
आपले
आता ठीक आहे, आणि आता शिल्लक 6 जूनचा त्यांना येऊ शकतो.
लेपल तुमच्याकडे लेपल आहे का? लेपल आहे का? लेपल आहे हो.
आमरण उपोषण करतो, पुन्हा एकदा मराठा
पाहिजे का?
त्यांनी 6 जूनपर्यंत सरकार नाही दिलं तर विधानसभेत आम्ही तीन वेळा आवर्जून विधानसभेला मराठा विकास
टेकिंग बाहेर टेकिंग सामने.
गाडीत बसून
मैदानात मी स्वतः आता समाजाबरोबर.
दोन काढा पाहू.
जो उमेदवार समजा आरक्षणाच्या विरोधात किंवा भूमिका जाहीर करत नाही त्यांच्या विरोधात तुम्ही मतदान करायला आवाहन करताय का समाजाला?
जा मध्ये जा. इकडून जा.
नाही, मी यावेळेस माझ्या हातात निवडणूक घेतली. मी समाजाला मागास समाजाला सांगितलं, तुम्हाला ज्याला करायचं त्याला
एक घेऊन धरतो घे.
एक नाही पाहिजे जा, मी चाललो.
करा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण पाडणार पाडा.
येऊन जा इकडून येऊन जा मीडियावाले.
तुमच्या पाच मतात लोक नाही इतक्या मराठ्यांच्या मताची भीती वाटत पाहिजे. त्याच्या भांडण तुमचं तुम्ही करणार पाहिजे इतक्या ताकदीनं मतदान करा. काय नसतं असं उभाच राहावं, असं काय महायुतीला करा, तुम्ही कोणाला करा, मराठा आणि कुणबी एकच आहे. या कायद्याच्या बाजूने असणाऱ्याला करा आणि सगळे स्वरींची अंमलबजावणी करणारी या बाजूने जो बोलतो त्याला करा. पण यावेळी 100% सगळ्यांना मतदान करणं आवश्यक.
पण तुम्ही जे केलेला लढा आहे, जे आंदोलन आहे, त्याचा मोठा परिणाम या निवडणुकीत दिसून येईल.
100% मराठा समाज दाखवणार हे लेकरं डोळ्यासमोर कोणाचं. आता हे म्हणतील काही काही आमदार मंत्री म्हणणारच आम्ही तुमचा विकास करू, आमचा करू, तुमचा उपकार नाही केला, उपकार केला मोठा तू मोठाच झाला, सगळे रोड गावात टाकले, विकास केला, आमचा केला, तुला खाल्ले सुद्धा आड झाले, त्यामुळे तुमचा उपकार केला नाही.
शंभर काय वेळ वाचतो ना.
आता काही जण असं म्हणते पोरा हो त्यांच्या मराठ्यांचे नेते त्यांना आव्हान करते, तुम्हाला पुढं चालून या तुम्हाला सभापती व्हायचे, तुम्ही म्हणून तुला पंचायत समिती मेंबर व्हायचे, तुला जिल्हा परिषदचा मेंबर व्हायचे, असं असं म्हणणार का? आम्ही दाखवणार आहे. अरे आमदार आणि मंत्री जातीचे पोरं मरायला लागले, त्यांना कायमचं नोकरी लावून अधिकारी करणं आणि तो कोणाला सभापती करतो आणि त्यासाठी करतो, समाज वाटलं करतो का तुला 4 जण सभापती करायचे किंवा 4 जण सरपंच करायचे, तर काय आव्हानं करता, काय आव्हानं करताय? काय काय आमदार असं आव्हान करते त्या सभेतून की आपल्याला त्यांच्या मताची गरज आहे, तू 10% आरक्षण दिले ते घ्या तरी मागे ते 10% दाखवतो चुकून, भाषणं ठोकीतो मोठमोठाले 10% चुकून दाखवतो, खूप गप्पा मारते ते भयानक असे.
काय आहे ते? व्हिडिओ
ते मराठा समाजाने पण ठरवलेलं कोणाच्या सभेला जायचं नाही, कोणाच्या प्रचाराला जायचं नाही, जाता येणार. हे 2-4 जे मराठ्याचे पळतात ना त्यांना पक्क ध्यान ठेवलेले की हे मराठ्यांच्या विरोधात तिकडे जाते, नेत्याच्या विरोधात. आता पक्षाला बाप मानण्यापेक्षा जातीला बाप मानला पाहिजे, कारण राजकारणी मराठा मग तो कोणताही असो, महायुतीचा असो का महाविकास आघाडीचा असो, सगळ्यांच्याच लेकरं आरक्षण घेणार.
लाईव्ह चालू आहे का? भैया तिकडे जाऊन.
मग आजपर्यंत फक्त आरक्षणावरच सगळ्या निवडणूक लढवल्या गेल्या का? म्हणजे आरक्षणाचं हे दाखवायचा आणि त्याच्यानंतर त्याच निवडणुका लढत राहायच्या आणि मात्र निकाल कुठेही लावायचा नाही.
लावलाच नाही आतापर्यंत. शेतकऱ्याला तेच केलं, विकास करू, शेतकऱ्याला भाव देऊ, कर्जमाफी देऊ, 70 वर्ष हेच केलं यांनी. कोणालाच काय दिलं नाही, कोणाला. जातीपाताचे आणि काही काही उमेदवार असं करते ना, आम निवडणूक जवळ आली की जातीपातीचं बोलते, जातीपात. जातीपात तुम्ही केला का? आम्ही तुम्हीच केला ना. ओबीसीतून आरक्षण मराठ्याचं असून सुद्धा तुम्ही म्हणायचं ओबीसीत येऊ नका आणि मतं बरे मागता मग मराठ्याला. ओबीसी जातीवाद करतात आम्हाला, आम्ही उभा राहिलो. जातीवाद करणार नाहीत ना, तुम्ही विरोध करू नका ना ओबीसी आरक्षण मागताना, त्यावेळेस करतो. मतदानाच्या टायमाला फक्त म्हणायचं आम्ही जातीवादी नाही, आम्ही सगळ्या जातीला घेऊन चालतो. आणि मधल्या 5 वर्षात नुसतं जातीचीच बाजू ओढीतात. लोक काय भोळे आहेत का? लोक येडे आहेत? लोकांना कळतंय ना तो जातीवादी आहे का नाही. फक्त मतदान आलं आम्ही जातीवादी नाही, आम्ही सगळ्या जातीला मदत करतो.
मग ऑफिसला मला दाखवणार
मी कधी जातीवाद केला का? आमच्या बाबा खानदानात जातीवाद केला का? आणि मग विरोध कोणी केला? तुम्हीच केला ना मराठी ओबीसी आरक्षणात येऊ नको म्हणून.
पहिले 2 सेकंद बोंबील घेतो, काय नंतर प्लेन घेतो,
आता फक्त बोंबालताय तुम्ही जसं मतदान घेतलं, एकदा मतदान घेतलं निवडून आले की तुम्ही परत मराठ्याच्या छातीवर पाय द्यायला मोकळे झाले.
नंतर ते क्रॉप करून घेतो.
ते तुमचा धंदाच आहे. तुम्ही निवडून आले की मराठ्याच्या छातीवर पाय देणार, फक्त निवडून तर म्हणणार आमदाराजवळ धरणार मराठ्याची, तुम्ही जिल्हा प्रमुखाजवळ धरणार, तुम्ही मराठ्यांचे पंचायत समिती जिल्हा परिषदेजवळ धरणार.
ऐक ना, पहिले 2 सेकंदाचा बोंब येऊ देतो, नंतर प्लेन घेतो, थोडं 2 सेकंद क्रॉप करून घेतो.
पण पंचायत समितीचे जिल्हा परिषदचे असणारे आमचे मराठ्यांचे लोक, जिल्हा प्रमुख असणारे मराठ्यांचे, मराठ्यांचे आमदार माजी आमदार असणारे, त्यांच्या ध्यानात नाही पुढे तुम्हाला बी सामना करायचा मग मराठ्यासंग. तुम्ही आज मराठ्याच्या पोराच्या बाजूने उभा राहायच्या ऐवजी तुम्ही त्यांना उलट शिकवता. काही काही आमदार भाषण करून सांगतात आपल्याला त्यांच्या मताची गरज आहे, पंचायत समिती लढायची, सभापती व्हायचे. आणि तुम्ही 4 जण होता सभापती पंचायत समिती, बाकीचे जात का करोडो मारता का तुमच्यासाठी? म्हणून हिंडायला लागले तुम्ही मराठ्याला आव्हान करायला लागले. एक आमदार तर असं भाषण करतोय की 10% आरक्षण दिलंय आपण त्यांना, तरी मागं तिथंच सगळ्या सोयरीचं मागं येत आपण दिलं दाखवून टिकून दे, तू तू टिकून दाखव ना सगळ्या सोयऱ्यांचे अंमलबजावणी. आता सगळेच लोक घेणार आहेत ते, त्यावर राजकारणी भाषण तिथे तेच होणार आहे.
मग आता पुढची दिशा कशी असणार आहे आपली, पुढचं काय आहे? म्हणजे आता निवडणुका झाल्यानंतर काय
या आता 4 तारखेला मी आमरण उपोषण करतो. 6 तारखेपर्यंत सरकारनं नाही दिलं तर पुढच्या आमची निवडणुकीत तयारी आम्ही आत्तापासून करतो. माझा राजकारण मार्ग नाही. त्यांनी जर सगळ्या स्वरीची अंमलबजावणी करून मराठा आणि कुणबी एकत्र कायदा पारित जर केला, मला राजकारण करायचं नाही, माझा मार्ग नाही.
काय करायचं?
नको आहे त्यांना जातीविरोधी काम करायचं आहे त्यांना, त्यांना त्यांचे 4-2 कार्यकर्ते घेऊन पळायचे फक्त, ते त्यांचं हे आहे.
बाईक चालू होती, सांगायचं
पण मराठा बघतोय कोण बैठकाला येत नाही आमच्या, कोण कार्यक्रमाकडे येत नाही, तो कोणत्या पक्षाचा आहे, तो भाजपचा मराठा येत नाही आपल्याकडं का शिवसेनेचा मराठा येत नाही आपल्याकडं, कोणचा येत नाही आपल्या बैठकात, कोणचा चेहरा दिसता नाही आता, कोण पक्षाकडूनच ओढायला लागलाय, जातीवाद केलेल्या असून बी त्याने ते कोणचा ओढायला लागलाय, हे लोक लक्ष ठेवायला लागले.
प्रश्न विचारू तेवढ्या पुरता बोंब धरतो, नंतर प्लेन घेतो.
पण त्याला उद्या अर्धे हे आता भाषणातून म्हणतात आपल्याला त्यांचं मतदान घ्यायचंय, पण पुढं मग कळलं ना मराठ्याचं बी घ्यायचंय ना, तुम्हाला मराठ्याचं पण घ्यायचंय मतदान, यांना तर राहू दे हे सुद्धा तुम्ही.
तब्येत ठीक नसतानाही तुम्ही ॲम्ब्युलन्समधून आता मतदान करतायत. अनेक जण मतदानाच्या दिवशी सुट्टीवर जातात किंवा फिरायला जातात, काय सांग?
नाही, हे लोकशाहीचा उत्सव हे कायद्याने घटनेने संविधानाने दिलेला अधिकारी आपण तर केलाच पाहिजे, आपण गेलं पाहिजे.
पॉवर आहे का?
मी किती आजारी असलो काय असलो तर मी परत येऊन ॲडमिट होणार आहे. आता ॲम्ब्युलन्समधूनच चाललो, दम लागतोय, माझा अंग पूर्ण दुखतोय.
थोडं नीचे बिझनेस ऑटोमॅटिक.
माझ्या उपोषणामुळे मला माझे हाल खरंच मला माहिती, पण माझ्या समाजासाठी मी मरायला पण तयार आहे.
मनोज जरांगे पाटील ऑफिस.
व्ह्यू चांगले म्हणून.
माझे लेकरं मोठे केल्याशिवाय मराठ्यांनी मी कधी संपणार.
व्ह्यू कमी आहे, 2-2 हजार आहेत.
पण तो हक्क बजावला पाहिजे. तो हक्क बजावण्यासाठी मी शासन केंद्राच्या
पाटलाचा मतदारसंघ परभणीच ना?
हा, बरोबर.
अंबाजोगाई ग्रामपंचायतच्या अंतर्गत मतदान आहे, तिथं मी मतदान करणार.
मोबाईल रोटेशन होत नाही राव, हे काय प्रॉब्लेम झाला.
अंतर्गत
लाईव्ह ना? हा, नाही, ते तुम्हाला मेटा बिझनेस ॲप आहे, फेसबुक आहे ना, त्या ॲपवरून करायचं, रोटेशन होतं.
मतदान करणार, सगळ्या समाजाला आवाहन करतो, आपण करा, जागे राहा, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी बाजूला करा. आता अशी पद्धत आहे सध्या
कोणता ॲप घ्यायचा?
ॲप चित्र
की काही पण अफवा पसरते, काही पण अफवा पसरते, मी याला सहकार्य करतो
चित्र काय ते चॅनल याच्या बरेच लिंक उचलतात.
बिझनेस सूट म्हणून
म्हणतात, त्याला सहकार्य करतो. महाराष्ट्रात आपण एक आहे, आपण
बिझनेस
सूट हे ॲप डाउनलोड करा, त्यात फेसबुकचा ID password टाका.
स्वतंत्र आहे, आपण कोणालाही पाठिंबाही दिलेला नाही आहे.
तुम्हाला काय म्हणून?
एखाद्या शब्दाचा धजामा करायचा आणि त्याच्यावर हे करायचं. मी कुठंही कोणत्याही याला म्हणलेलं नाही ना महाविकास आघाडीला करा ना महायुतीला करा, असं काहीच म्हणलेलं नाही. माझं म्हणणं काय आहे, हे महायुती आणि महाविकास आघाडी हे दोघंही सारखेच आहेत, ते दोघंही सारखेच आहेत आमच्यासाठी, सारखेच आहेत. याचा अर्थ असा नाही की चांगले आहेत. मला म्हणायचा अर्थ होता असा की महायुती आणि महाविकास आघाडी ते दोघंही सारखेच आहेत, म्हणजे दोघांनी आमचं वाटोळं केलेलं आहे.
हा, बिझनेस पूर्ण पिक्चर चांगला आहे.
मला असं म्हणायचं होतं, तो धचा मा केला का?
बीडमध्ये देखील आपण बघतो की आरक्षणाचा मुद्दा चांगला गाजतो आहे. तुम्ही देखील त्यावरती भाष्य केलं होतं.
बघा, म्हणण्याचा माझा उद्देश असा होता की तुम्ही आम्हाला ओबीसी आरक्षणासाठी विरोध करू नका ना. तुम्ही काय म्हणता आम्ही जातीवाद नाही करू, आम्ही उभा राहिलो की जातीवाद करायला. मग ते लोक तुम्ही 5 वर्ष केलेलं जातीवाद ध्यान ते मतदानाच्या दिवशी काढते, ते तुम्हाला एका एक वाटतं जातीवाद, पण ते 5 वर्षात तुम्ही केलेले विरोध लोक आत्ता सांगते की तुम्ही आणि तुम्ही मग जोडता त्या टायमाला काय आम्ही जातीवाद केला काय केला, मग ते विरोध केला ना तुम्ही की ओबीसी आरक्षणात येऊ नका. नुसतं बीडच नाही, सगळ्या महाराष्ट्राबद्दल बोलतोय मी, एकच काय नवसायचं नाही आहेत, हे सगळेच आतून एक आहेत.
चार्जिंग नाही त्याला, ID देतो, ID देतो.
यांना फक्त मराठ्या जोरावर मोठं व्हायचं, आमदार व्हायचं, मंत्री व्हायचं, खासदार व्हायचं आणि मराठ्यालाच विरोध करायचा. हे 2-4 पक्षात जातात, चौकट राहतात, सत्ता असून तिकडून राहते इकडून राहतात आणि मराठ्याला विरोध करतात. हे यांचा व्यवसाय आहे, हे त्यांना सांगून जातात परत त्यांच्या त्यांच्या समाजाला मी कोणकडे का जायना आपण जातीतच काम करीन ना असं सांगून जातात. म्हणजे परत आमच्या छाताडावर पाय द्यायला मोकळे, निवडून आमच्या गुणच येते. मग पुन्हा म्हणायचं जातीवाद आम्ही कुठं करतो आणि 5 वर्ष केलेलं. मग तुम्ही जर आम्हाला ओबीसी येऊ नका म्हणता, याला जातीवादच म्हणते. ओबीसी येऊ नका म्हणणं म्हणजे जातीवादच आहे. मग येऊ नका ओबीसी तर तुम्ही ओपनचं मतदारसंघात उभं कसं करता? हे माझा प्रश्न आहे, मी काय म्हणतलो नाही याला पाडा आणि त्याला पाडा. मराठ्यांनी विचारपूर्वक कोणालाही करा, सगळ्याच सोयऱ्याची अंमलबजावणी असो, मग ते कोणचाही असो, कोणत्या पक्षाचा, काही भेद नाही करायचा.
पत्रे आडवं करा, आडवा व्हिडिओ टीव्ही साठी आडवा व्हिडिओ करा.
आणि मराठा आणि कुणबी एक पाडण्यात लय मोठा विजय माझा मराठी, लय मोठा विजय. ताकदीनं पाडा कोणाला मला एवढंच नाही मी मैदानात, त्यामुळे पाठिंबा नाही देऊ शकत तुम्हाला, याला कराही म्हणू शकत नाही. विधानसभेला आपला प्रश्न विधानसभेत आहे, लोकसभेत नाही. म्हणून यावेळेस आपण माघार घेतो. विधानसभेत यांना कचका दाखवू आपला काय असणार, कारण मुस्लिम समाजाचा प्रश्न कसा मार्गी लागत नाही ते बघू, धनगर बांधवाचा कसा लागत नाही ते बघू, 12 बलुतेदारांचा कसा लागत नाही दलितांचा आणि मराठ्यांचा ते बघून, शेतकऱ्याचा प्रश्न कसा मार्गी लागत नाही बघू. मी स्वतः त्या टायमाला मैदानात, निवडणुकीत नाही, पण देणारे मी या समाजाला गोरगरिबाला देणारे बनवायचे, सत्तेत घालायचे.
तर निश्चितच आपण बघतो की आता मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ठीक नसताना देखील आता ते मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आपल्या अंतरवाली शेजारी बाजूला जे शहागड गाव आहे तिथे निघालेले आहे आणि थोड्याच वेळात ते पोहोचतील आणि मतदान देखील करतील. आणि त्यांनी समाजाला देखील आवाहन केले, जे सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने असतील त्यांनाच मतदान करा असं देखील आवाहन त्यांनी केलेलं आहे. पुन्हा जायकर, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.